दिल्लीत भाजपानं निर्विवाद यश मिळवल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. बदलापुरातही आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आणि पेढे भरवत विजयाचा जल्लोष साजरा केलाय. दिल्लीच्या निवडणुकीत भाजपनं 48 जागा जिंकत एक हाती सत्ता मिळवली. या निवडणुकीत आम आदमी पार्टीला अवघ्या 22 जागांवरच समाधान मानावं लागलंय. या निकालानं दिल्लीतील 12 वर्षांची आपची भ्रष्टाचाराची सत्ता संपुष्टात आली आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
गेल्या 27 वर्षात भारतीय जनता पार्टी प्रथमच स्पष्ट बहुमताने दिल्लीमध्ये सत्ता एक हाती घेतलेली आहे. मनपूर्वक मनापासून अभिनंदन दिल्लीकरांचं करतोय. सगळ्यात महत्त्वाचं, 12 वर्षाची भ्रष्टाचारी कारकीर्द आपची ही संपुष्टात येणं हे दिल्लीकरांच्या मनातलं सगळ्यात चांगलं काम दिल्लीकरांनी करून या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या हातात एक हाती सत्ता दिली, त्याबद्दल दिल्लीकरांचं मनापासून अभिनंदन करतो. या आनंदोत्सवाच्या मध्ये माझ्या सगळ्या मतदारसंघातले माझे सर्व कार्यकर्ते, जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष श्री डाकीजी सर्व सहभागी झालेत. मनापासून अभिनंदन करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.